नमस्कार, श्री स्वामी समर्थ. नवरात्रीचा दुसरा दिवस हा माता ब्रह्मचारिणी हिला समर्पित केला गेला आहे. ब्रह्म म्हणजे अंतिम वास्तविकता, तर चारिणी म्हणजे स्त्री किंवा तपस्वी. भगवान शंकरांना प्राप्त करण्यासाठी माता पार्वती हिने कठोर तपस्या केली होती आणि त्यांना तिने प्राप्तही केलं होतं. त्याचबरोबर ही जी देवी आहे हिचं पुराणामध्ये जे वर्णन केलं आहे ते असं आहे की ही अतिशय लोभस तरुणी आहे. त्याचबरोबर हिने पांढरं वस्त्र परिधान केलं आहे. हिच्या एका हातात माळ आहे तर दुसऱ्या हातात पाण्याने भरलेलं कमंडलू आहे. म्हणजेच ही देवी काय दर्शवते? माळ हे अध्यात्माचं प्रतीक दर्शवते. बघा, म्हणजे आपल्या कलियुगात आपल्याला सगळे सांगतात की नामस्मरण करा, त्याचप्रमाणे ही देवीही आपल्याला सांगते, ज्याप्रमाणे माता पार्वती हिने तपस्या केली होती, कठोर व्रत केलं होतं, तसं तुम्हीही करा, तसंच नामस्मरण करा. त्याचप्रमाणे पाण्याने भरलेलं कमंडलू हे कशाचं प्रतीक आहे तर सकारात्मकतेचं. म्हणजे बघा की माता पार्वती कुठेही न ढळता तिने भगवान शंकरांना प्राप्त करण्यासाठी कठोर तप पण केलं होतं आणि त्यांना तिने प्राप्तही केलं होतं. या देवीला पिवळा रंग प्रिय आहे. त्याचप्रमाणे तिला चमेलीची फुलं आणि अनंताचं फूल हे सुद्धा प्रिय आहे. ज्याप्रमाणे माता पार्वतीने दही साखर प्राशन केलं होतं, त्यामुळे हिला दही साखर तिच्या नैवेद्यात ठेवा किंवा नुसती साखर ठेवू शकता तुम्ही. त्याचप्रमाणे जे कोणी ह्या देवीचं उपासना करतात तर त्यांना तिच्या आशीर्वादामुळे जप, तप, ज्ञान आणि सगळ्यात महत्त्वाचं संयम हे प्राप्त होतं. ब्रह्मचारिणी देवीचं जे मंदिर आहे ते भारतात काशी येथे असून ते दुर्गा घाटावर स्थित आहे. तर अशी ही ब्रह्मचारिणी आहे. त्याच्यामुळे ह्या कलियुगात ती आपल्याला जणू काही सांगत असते की तुम्हीही ह्या अध्यात्माच्या वाटेवर ढळू नका, नामस्मरण करा आणि अंतिम ध्येयापर्यंत तुम्ही अध्यात्मात जा. त्याचप्रमाणे ब्रह्मचारिणी मातेचा मंत्र जो आहे तो असा आहे, या देवी सर्वभूतेषु मा ब्रह्मचारिणी रूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः. हा मंत्र तुम्ही एक माळ करू शकता किंवा जास्तीत जास्त करू शकता. देवी ब्रह्मचारिणी ही सगळ्यांना अध्यात्माच्या वाटेवर तुम्हाला अंतिम शिखरापर्यंत नेवो, त्याचबरोबर तुमच्या सगळ्या मनोकामना पूर्ण होत, हीच तिच्या चरणी मी प्रार्थना करून आजचा विषय मी इथंच थांबवते. परत भेटू, तोपर्यंत धन्यवाद. स्वामी ओम. या चॅनलवर जर कोणी नवीन असतील तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. स्वामी ओम.